महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
थोरावा ग्रामपंचायत कार्यालय येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. सर्वप्रथम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पुष्पाने पूजन करण्यात आले. त्यावेळी सरपंच नवनाथ भाऊराव रौंदळे, उपसरपंच सोपान दामोदर देवरे आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य गोपीनाथ देवरे, चांदोजी खंदारे, उत्तमराव पारटकर, रामराव नरवाडे, मुंजाजी देवरे, नारायण दवणे, नाथराव पारटकर, संजय देवरे यांच्यासह अनेक गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक 31 मे 2024 रोजी ग्रामपंचायत थोरावा येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती साजरी करण्यात आली. त्यावेळी गावचे सरपंच, उपसरपंच, गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या प्रतिमेचे पूजन करून या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.